नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज.
नमस्कार, आपण पाहतात अक्कलकोट न्यूज. अक्कलकोट पोलीस वसाहत वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. अक्कलकोट प्रतिनिधी. अक्कलकोट येथे पोलीस वसाहत एक पेड माँ के नाम अभियानाअंतर्गत ही कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक माननीय मोनी राजेंद्र टाकणे साहेब, P S I Raju Rathod, P S I Siddharam Chavan, P S I Siddharam Dhaygude, हवालदार मंगरुळे चिंचोळकर, उपाध्य सुतार, कोळी हन्नुरके आदी पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Snow Music Studio. Snow Music Studio.